मित्रांनो, आपल्या आयुष्यात असे काही प्रसंग किंवा घटना घडतात ज्या आपले आयुष्य पूर्णपणे बदलवून टाकतात. An idea can change your life. एक कल्पना तुमचे आयुष्य बदलवू शकते. एखादा शब्द, एखादे वाक्य तुमचे आयुष्य बदलवू शकते. इतकी ताकद त्या शब्दांमध्ये असते. अशाच एका सोप्या दोन शब्दांचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. कोणता आहे तो शब्द? हे दोन शब्द एकत्र आल्यावर जे नकारात्मकता पसरवतात, आपल्या वैयक्तिक प्रगतीवर परिणाम करतात, तो शब्द म्हणजे प्रयत्न करतो. जेव्हा आपल्याला एखादी नवीन कल्पना सुचते, एखादी यशस्वी व्यक्ती जेव्हा आपल्याला मार्गदर्शन करते किंवा आपल्याला प्रगती करावयाची संधी आपूणच चालून आली असताना त्याला प्रयत्न करतो असे म्हणून बरेच जण ती वेळ मारून नेतात व संधी गमावतात. मी प्रयत्न करतो याचे अर्थ अनेक निघतात. मी शब्द देत नाही, मी ते करण्याचा मनापासून प्रयत्न करणार नाही, ती गोष्ट झाली नाही तर त्याला मी जबाबदार नाही, मी त्या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नाही, वगैरे वगैरे. तथापि या प्रयत्न करतो म्हणणाऱ्यांना चांगलं आयुष्य जगायचं असतं, परंतु तसं जगण्यासाठी आवश्यक असणारे बदल करायला ते नाखुश असतात. त्यांच्या हे लक्षात येत नाही की ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या करायलाच हव्यात. त्याशिवाय तुम्हाला हवं असलेलं आयुष्य किंवा जग प्रत्यक्षात येणारच नाही. प्रयत्न करतो म्हणजे जबाबदारीत न अडकण्यासाठी केलेली टाळाटाळ असते. हे शब्द तुमच्या क्षमता लुटून नेतात, तुमची असामान्य कामगिरी चोरून नेतात, तुमच्या स्वप्नांवर घाला घालतात. करा अथवा करू नका हेच खरं आहे. प्रयत्न करण्यासारखं काही नसतं. म्हणूनच प्रयत्न करतो हा वाईट शब्द उच्चारणे बंद करा.